खरं तर हे एवढे सगळे मान्यवर बघितल्यानंतर काय बोलावं हेच कळत नाही. क्रेडाई लातूर प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या सर्वांचे लातूरचे आमदार माननीय अमित भैया देशमुख, तसेच आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, तसेच माननीय संजयजी बनसोडे साहेब, तसेच लातूरचे खासदार शिवाजीराव काळगे साहेब, तसेच मंचावर उपस्थित आमचे एस बी आय बँकेचे सिंग साहेब, धर्मवीरजी भारती साहेब आणि आपण म्हणजे आपला खरं तर न- प्राजक्ता मॅमचं असं म्हणणं होतं की जिथं फ्लाईटची कनेक्टिव्हिटी नाही आहे तिथं शक्यतो आम्ही येत नाहीत, पण लातूरकरांच्या आग्रहास्तव त्यांनी आवर्जून आपल्याला वेळ दिली. अशा त्या प्राजक्ता माळी, मंचावर उपस्थित क्रेडाई लातूरचे सचिव संतोषजी हत्ते सर, या एक्सपोचे प्रोजेक्ट चेअरमन उदयजी पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित माजी अध्यक्ष सुबोधजी बेळंबे साहेब, बेदरे साहेब, लातूर क्रीडाईचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी कोटलवार साहेब, माजी अध्यक्ष सुबोध बेळंबे, दत्ता परशुरामजी, तसेच ज्यांनी या एक्सपोला स्पॉन्सरशिप दिली अशी ते एस बी आयचे सिंग साहेब, आमचे प्लॅटिनम स्पॉन्सरर रामू सेठ, रामेश्वरजी मालू सर, कालिका स्टील, तसेच ओबी मेंबर विष्णूजी मदने, किरणजी मंत्री, श्रीकांतजी हिरेमठ, नागनाथजी गीते, अमोलजी मुळे, महेश नावंदर. जसं आमचं भारती सर म्हणतात की सगळ्यांचेच नावं घेऊ शकतो, समोर बसलेले पण माझे संतोषजी देशमुख साहेब, माने साहेब, मस्तान सेठ आहेत, आमचे दीपकजी सूल साहेब आहेत, गुरुदेव मुंडे सर आहेत, सर्वच मान्यवर. म्हणजे वेळेअभावी सर्वांचे नावं घेणं कदापि शक्य, म्हणजे माहिती सगळ्यांचीच आहे पण नावं घेऊ शकणार नाही. मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो लातूर पॅटर्न, लातूर पॅटर्न, लातूर पॅटर्न, सगळीकडे आपण लातूर पॅटर्नचं हे करतो आणि खरंच आज म्हणजे छाती भरून आलेली आहे की असा सुद्धा एक लातूर पॅटर्न आपल्याकडे असू शकतो. म्हणजे आम्ही लातूर क्रेडाई ही काही कुठली राजकीय संस्था नाही आहे, पण ज्यावेळेस एक्सपोचं उद्घाटन करायचं ठरवलं तर पहिल्यांदा विचार आला की आता मान्यवर मान्यवर कोण असावे. मग साहजिकच हे मंचावरची सर्व नावं आली आणि मग आम्ही परत ते प्रोटोकॉल, जसं भैयानी काल म्हणलं की प्रोटोकॉलचा विषय फार महत्त्वाचा असतो आणि आमच्या सगळ्याला तेवढं माहीत नसतंय. पण तुम्हाला सांगतो म्हणजे लातूरचं वेगळेपण कशात आहे, आम्ही आम्ही जी भैयांकडे गेलो त्यांना विनंती केली आपण सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. त्यांनी सगळ्या मा सगळ्यांना लगेच होकार दिला. आणि आम्ही आता थोडी भीती होती मनात की म्हणजे कसं म्हणायचं काय म्हणायचं, पण तरी पण आमचे धर्मवीरजी भारती साहेब बोलण्यात फार एक्सपर्ट आहेत. त्यांनी म्हणले की भैया सगळेच जण बोलवायचे किंवा सगळेच जण आहेत कार्यक्रमाला, मग संभाजी भैया आहेत, हे आहेत, ते आहेत, परत बनसोडे साहेब आहेत, का काळगे सर आहेत, काही अडचण नाही म्हणले. असाच अनुभव आम्हाला संभाजी भैयाकडे गेलो, संभाजी भैयाकडे पण म्हणलं आता म्हणायचं कोण, भैयाला पण म्हणायचं कोण, असा असा कार्यक्रम करतोय आपण सर्वांनी यावी अशी विनंती. आणि आम्ही म्हणायच्या आधीच म्हणजे आमच्या मनातली कदाचित जी का घालमेल चालली होती ती बहुतेक भैयांना कळाली असेल आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अमितजींना बोलवा, संजयजींना बोलवा, सगळ्यांना, म्हणजे जे लातूर तुमची लातूर क्रीडा ही काही कुठली राजकीय हे नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांना बोलू शकता, सर्वांना आमंत्रित करू शकता. आम्ही मोकळेपणाने सांगितलं की भैया आमची खरंच लातूरच्या सगळ्या म्हणजे जे माननीय आहेत, मान्यवर आहेत त्या सगळ्यांना बोलवायची इच्छा आहे, पण आम्हाला ते प्रोटोकॉल वगैरे एवढा कळत नाही आणि परत मान अपमान हे लक्षात येत नाहीत, त्याच्यामुळं काय करावं ह्या संद संदिग्ध ह्याच्यामध्ये आहेत. तर सर्व म्हणजे सांगायचा उद्देश असा मित्रांनो की अतिशय खेळीमेळीचं वातावरण, जरी राजकारणाच्या वेळेस काही जरी दित दिसत असलं तरी पण हे एक लातूरची वेगळी संस्कृती जपणारं व्यासपीठ, मला वाटतं ह्या सर्वांसाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. ही व्यासपीठ हे हे खरंच लातूर पॅटर्न आहे. हा पॅटर्न आपण बघतोय, आपचे आपले आजूबाजूचे जिल्हे वगैरे सगळे बघतोय की काय पद्धत काय का कशा पद्धतीने हे करतायत, पण लातूरचं पॅटर्न खरंच हा असा एक वेगळा पॅटर्न ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, क्रीडाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतोय. मित्रांनो, गेले दोन वर्ष झालं लातूरमध्ये क्रीडाईचं स्थापना दोन हजार दहाला झालेली आहे. आमचे पहिल्याचे अध्यक्ष दीपकजी कोटलवार होते आणि अतिशय हालाकीच्या, म्हणजे ज्यावेळेस की बिल्डर जे आहेत ते एक बोटावर मोजण्या इतके बिल्डर, असे बिल्डर असताना आम्ही त्या क्रीडाईची स्थापना केली. आत्ता सांगायला आनंद होतो भैया की आत्ता लातूर क्रीडाईचे सत्त्याण्णव बिल्डर्स आहेत आणि ह्या सत्त्याण्णव बिल्डर्समध्ये आपण बघतोय की म्हणजे पहिली परिस्थिती अशी होती की जर फोन केला तर एक तीन ते चार बिल्डर मिटिंगला येत होते आणि आज उदयसेठ परिस्थिती अशी आहे की आज एक मिटिंग असली तर कमीत कमी पन्नास प्लस बिल्डर्स, म्हणजे लातूरमधलं सगळं क्रीम ज्याला आपल्याला म्हणता येईल ते सगळं विदिन एका मेसेजमध्ये येतं. हे लातूर क्रीडाईचं काम जसं आमचे दीपकजी कोटलवार आहेत, सुबोधजी बेळंबे आहेत, दत्ताजी परशुराम आहेत, ह्या सर्व मान्यवर, धर्मवीरजी भारती ज्यांनी की लातूर क्रीडाईची उंची एका वेगळ्या याच्यावर घेऊन गेले, असे असे सर्व मान्यवरांनी ही जबाबदारी दोन हजार बावीसमध्ये माझ्याकडे दिली. आणि त्यावेळेस मला प्रश्न पडला होता की आता धर्मवीर भारती ते भाषणसुद्धा मला आधी करायला चांगलं वाटायले, धर्मवीर भारती बोलले की काय बोलायचं हेच कळत नाही. त्याच्यामुळं धर्मवीर भारती अध्यक्ष झाल्यानंतर परत काम काय करायचं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता आणि आमच्या टीमसमोर होता. पण मित्रांनो, त्यांच्यासारखं जमलं नसेल जमलं कदाचित, पण ते त्या नावाला साजेसं असं कुठेतरी लातूर क्रीडाईचं काम आपण सातत्यानं करत आहेत. लातूर क्रीडाईच्या माध्यमातून आपण वेगवेगळे म्हणजे जसं की आता आमचं दरवेळेस भैया टेक्निकल सेशन असतात. महाकॉन म्हणून एक व्हिएतनामला म्हणजे लातूर मा क्रीडाई महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा परदेशामध्ये टेक्निकल सेशन होतं महाकॉनला, महाकॉनचं. तर लातूरमधले सांगायला आनंद होतो की सत्तावीस बिल्डर तिथं आपले उपस्थित होते. म्हणजे ही जी किमया आहे ही लातूर क्रीडाईचीच किमया आहे. लातूर क्रीडाईच्या माध्यमातून आपण लेबर वेलफेअर प्रोग्राम असेल, ट्री प्लांटेशनचा प्रोग्राम असेल, टेक्निकल सेशन असेल, असे सर्व सेशन वारंवार करत असतो. मी आल्यानंतर जर पहिलं काम काय केलं असेल, धर्मवीर भारती साहेबांनी खूप मोठी लिस्ट करून ठेवली होती. आम्ही काय केलं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला प्रोटोकॉल टाईम बॉन्डिंग कार्यक्रम दिला. म्हणजे डे वनला आम्ही एक आमचं क्रीडाईचं कॅलेंडर तयार करून घेतलं, ज्याच्यामध्ये की जी बीची मीटिंग कधी असावी, ओ बीची मीटिंग कधी असावी, कुठले इव्हेंट कधी असावे. आमच्याकडे वेगवेगळ्या कमिट्या पण आहेत. आता इथं प्रेस मीडिया पण बसलेला आहे, त्यांना मी तेच सांगितलं की आमच्याकडे प्रेसची कमिटी वेगळी आहे, टेक्निकल सेशनची कमिटी वेगळी आहे, ऑफिसची कमिटी वेगळी आहे, परत त्याच्यानंतर इव्हेंट कमिटी वेगळी आहे, कल्चरल प्रोग्रामची कमिटी वेगळी आहे. अशा वेगवेगळ्या कमिटीच्या माध्यमातून ही जे मागं बसलेली ओबी आहे, मी फक्त आपल्यासमोर अध्यक्ष म्हणून आहे, पण मित्रांनो सांगायला आनंद वाटतो की ही मागं बसलेली जी टीम आहे आमची ओबीची, आमच्या वुमन्स विंगच्या रिचा मॅम असतील, गीते मॅडम असतील आणि हे बाकीची सगळी टीम असेल, हे एवढी काम करणारी लोकं आहेत. आजचा इव्हेंटसुद्धा जो आहे तो या सर्वांनी गेले दोन महिने झालं भैया अथक प्रयत्न करतोय आम्ही या इव्हेंटसाठी आणि खूप चांगली मेहनत घेऊन आज आपल्यासमोर हा इव्हेंट आपण केलेला आहे. याच्या आधी आपण क्रीडाई लातूर म्हणजे बिल्डर म्हणजे फक्त व्यवसाय आणि पैसे असं न ठेवता, कारण बिल्डर म्हणलं की स्ट्रेस आला, काम आला, सगळ्यांच्या बायका ओरडतात, घरी येत नाहीत, लवकर येत नाहीत, उशीर होतंय. मग ह्या सगळ्या ह्याला हे करून आम्ही एक क्री क्रीडाई लातूर प्रीमियर लीग म्हणजे क्रिकेटची प्रीमियर लीग, आणि खरोखरच म्हणजे जसं I P L असतं ना, आमचे उदय पाटील सर त्याच्यामध्ये फार आग्रही होते, म्हणजे I P L auction, प्लेयरचं ऑक्शन, मग स्टार प्लेयर आमचे गोविंद मन्ने सर असतील इथं कुठेतरी, आमचे ते स्टार प्लेयर, मग त्यांची बेटिंग, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जाऊन आम्ही भैया सांगायला आनंद होतोय, लातूर क्रीडाईमध्ये बिल्डर तर चांगले आहेतच, पण एक उत्कृष्ट क्रिकेटपटू आहेत. म्हणजे आमच्या तीन म्हणजे ट्रेझरर, कॅप प्रेसिडेंट आणि व्हाईस प्रेसिडेंट यांच्या तीन टीम केल्या. त्या टीममध्ये बेचाळीस अठ्ठेचाळीस प्लेयर त्याच्यामध्ये सामील झाले. त्या अठ्ठेचाळीस प्लेयरनी बॅटिंग केली आणि ते लगानची, जसे सांगायला हे वाटतं, लगानची जशी टीम होती सुरुवातीला आमच्याकडे पंधरा प्लेयर प्रत्येक टीमकडे होते, पण ज्या दिवशी मॅच आली त्या दिवशी सात आठ दहा बरेच इंज्युअर्ड झाले, कुणाचा हात झाला, कुणाचा पाय फ्रॅक्चर झाला. त्याच्यावरनं आम्हाला आमचं फिटनेसकडे पण लक्ष द्यावं लागतंय, ही पण त्या क्रीडाईच्या माध्यमातून कळालं. आणि आणि सांगायला हे वाटतं की लातूर क्रीडाईची टीम रिजनल मॅचेससाठी सिलेक्ट झाली.
म्हणजे हे लातूर क्रीडाईसाठी एक खूप चांगली आनंदाची गोष्ट झाली. तसेच क्रिकेट मॅचचा इव्हेंट खूप छान सगळ्या पद्धतीने केला. तसंच त्याच्यानंतर आम्ही भैया की काय होतं बऱ्याच वेळेस की आपल्याकडच्या टियर तीन सिटी जे आहेत, आपल्याकडचा बिल्डर मोठ्या ज्यावेळेस एक्सपोला जातो, महाकॉनला जातो किंवा एखाद्या चर्चासत्राला जातो, तर तो तिथं थोडा लाजरा बुजरा होतो, बोलायची त्याला सवय नसती, चार लोकांमध्ये कसं वागायचं ते सवय नसती. मग ह्या क्रीडाईच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस नेहमी पुण्या बॉम्बेचे एक्सपो बघतो, तिथं गेले की आम्ही कुठं तर कोपऱ्यात असा हात जोडून बसलेले अशी अशी एक हे होती. ह्याच्यासाठी आम्ही काय केलं की लातूरमध्ये काय आहे हे आमच्या मुंबई, पुणे, बाकीच्या लोकांना दाखवण्यासाठी आम्ही एक regional event, Marathwada regional event क्रीडाईचा लातूरमध्ये घेतला आणि तो रिजनल इव्हेंट जो आहे तो कार्निवलला मोठ्या प्रमाणात गेला. लात मराठवाड्यातनं जवळपास दीडशे दीडशे सिटीचे प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी सगळे आले. आम्ही त्या सगळ्या जे चांगलं काय आहे, हलवाईचे पेढे दिले. दुसरं चांगलं काय आहे, आमची तूरडाळ जिचं की बा भारतामध्ये प्रसिद्ध आहे ती तूरडाळ दिली. दुसरं काय द्यायचं आणखीन, आष्टामोडचा चिवडा दिला. आणि खोटं नाही सांगत, ह्या गोष्टीला या सगळ्यांनी एवढा प्रतिसाद दिला की मला पुढचे चार आठ दिवस सगळ्या प्रेसिडेंटचे फोन होते, ही कल्पना तुम्हाला सुचली कशी? मी म्हणलं जे जे नवं ते आमच्या लातूरला हवं, म्हणून आम्ही काहीतरी नवीन करत असतो. या माध्यमातून फार वेळ न घेता आपण सर्वजण इथं आलात आणि साधारणतः हे क्रीडाईचं सर्व सेशन हे केले. एक्सपोबद्दलची माहिती आमचे हे असंच आहे बघा सगळं, म्हणजे मा मला लक्षातच राहत नाही, कुणी तर सांगावं लागतंय. आमचे म्हणजे संतोष हत्ते जे आहेत ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा माणूस आहे आणि सगळं त्यांनाच करतंय. आम्ही आपल्या नावाला फक्त ही भाषण भीषण काही करायचं असलं ती आम्हाला जमत नाही, जसं जमल तसं करतो. सांगायचं आणखीन एक राहिलं की लातूरला बेस्ट सिटी चॅप्टर म्हणून अवॉर्ड आत्ता परवा घोषित झाला आणि बेस्ट ट्री प्लांटेशनचा पण अवॉर्ड आम्हाला आता घोषित झाला. एवढं हे बोलतो. या या एक्सपोबद्दल, एक्सपोची कल्पना कशी सुचली याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. आज भारती साहेब तुमची भूमिका मी घेणार आहे, थोडक्यात सांगायची थोडक्यात सांगायची तर दोन हजार बावीसला सगळं भैया दोन हजार सोळापासून आपण बघतो, दोन हजार बाराला पाणीचा प्रश्न होता, दोन हजार बारा ते पंधरा दुष्काळ होता, त्याच्यानंतर जी एस टीचा विषय आला, रेराचा विषय आला आणि एकंदरीत बिल्डरशिप जे आहे ते थोडी स्लो डाऊन होती. आणि मग आमच्यात अशी चर्चा झाली की बाबा हे स्लो डाऊन तर सगळीकडे वातावरण, ह्याच्यात काय करायला पाहिजे. आणि मग आम्ही असं म्हणलं की आपला आपल्याला एखादा चांगला प्लॅटफॉर्म व्यावसायिकासाठी उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि त्या माध्यमातून आमची एक मिटिंग झाली आणि आम्ही असं ठरवलं की एक एक्सपो जो आहे लातूरमध्ये एक्सपो घ्यायचा. मग आता एक्सपो घ्यायचा पण कुठला अनुभव नाही, लोक येणार का माहीत नाही, बिल्डर्स प्रतिसाद देतील का हे पण माहीत नाही, पण ह्या सर्व बिल्डर्सने मिळून मग आता सगळ्यात मोठं काय असतं, एवढं मोठं उभं करायचं म्हणजे त्याच्यामागं आर्थिक नियोजनाचा विषय येतो. मग आर्थिक नियोजन कसं करायचं, मग त्यावेळेस आम्हाला स्पॉन्सर वगैरे पण मिळत नव्हते. मग आम्ही काय केलं धर्मवीर भारती गीतेंना गाठलं, त्यावेळेस त्यांच्या मोठी स्कीम चालू होती, त्यांना एक टायटल स्पॉन्सर करून टाकलं. विष्णू मदनेंना टायटल स्पॉन्सर करून टाकलं. मी स्वतः उदयराज बिल्डर उदय पाटील असं सर्वांनी मिळून तो अर्थाचा सगळं नियोजन केलं आणि एक चांगलं एक्सपोसुद्धा मागच्या वेळेस सुबोध वेळंबे सरांच्या अध्यक्षपदामध्ये घेतला आणि तिथनं ही संकल्पना केली. आमचा भैया दर अध्यक्षाचा दोन वर्षाचा कार्यकाळ आहे. आम्ही असं एस ओ पी करून टाकला की दर दुसऱ्या वर्षी त्या अध्यक्षांनी एक्सपो घ्यायचा, म्हणजे आपल्या व्यवसायासाठी आपणच एक चांगलं प्लॅटफॉर्म निर्माण करायचं. आत्ता इथं उदय पाटील सर त्याबद्दल सविस्तर माहिती देतीलच, पण इथं काय बऱ्याच वेळेस काय होतं की सर्वसामान्यांना जी घर घ्यायचं असतंय त्याला आता एकाचं स्कीम असती छत्रपती चौकामध्ये, एकाची स्कीम असती बाबळगाव नाक्याकडे, एकाची असती इकडे रिंग रोडकडे, आणि एक माणसाला माणसाला फक्त रविवारी सुट्टी मिळते आणि मग त्याने एका दिवसात एखादा दुसरा प्रोजेक्ट बघू शकतो. मग त्यांना सुद्धा सर्वसामान्यांना सुद्धा ते सगळ्या गोष्टी एका छताखाली मिळाव्या ह्या संकल्पनेतून हे एक्सपोचं नियोजन केलं. म्हणजे बिल्डरसाठी सुद्धा व्यवसाय आणि सर्वसामान्य लोकांना सुद्धा परवडणारी घरं, असं ह्या एक्सपोच्या मागचा मूळ उद्देश आहे. एवढं बोलून मी माझं लांबलेलं भाषण प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.